हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझं चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे छोले भटुरे. तर इकडे मी मैदा घेतलेला आहे. तर मैद्यामध्ये आपण थोडासा सोडा टाकणार आहोत. बस एवढा सोडा टाकणार आहोत. त्याच्यानंतर थोडीशी साखर, गोडं तेल टाकायचं. आता पहिले हाताने सगळं मिक्स करून घेऊयात आपण. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे पिठाला आणि त्याला तेलाला सगळं मस्त मिक्स केल्यानंतर दही घेतले आपण इथे. आता या दह्यानेच आपण पीठ मळून घेऊयात. छान असं मस्त एकत्र करत, सगळं एकजीव करत आपण हे पीठ, भटुरेचं पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करूयात आपण याच्यात. मी थोडंसं दह्यामध्ये पाणी ॲड केलेलं नंतर. हे बघा, मळून असं अर्धा तास झाकून ठेवायचं. आता इकडे छोले भिजलेले आहेत. मी याला आता कुकरमध्ये उकळायला टाकते. हे बघा, धुवून घेतले मी. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर गोडं तेल टाकायचं थोडंसं आणि थोडीशी हळद टाकायची. आता छोलेमध्ये ते एकजीव होण्यासाठी मी यात बटाटे टाकते. म्हणजे बटाटा छोला मला कॉम्बिनेशन आवडतं, त्याच्यामुळे. आता आपण हे शिजायला ठेवूया गॅसवर. आता इकडे मी जिरा राईस करते. थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर आपण आता याच्यामध्ये जिरं टाकूयात आणि कोथिंबीर टाकूयात आणि आता आपण हे तांदूळ टाकून घेऊया त्याच्यात. तांदूळ टाकल्यानंतर हलवायचं त्यांना मस्तपैकी आणि आता पाणी ओतायचं. मीठ वगैरे टाकून झाकून दिलेले मी. आता इकडे छोलेसाठी वाटण तयार करते. टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि आपण शिजलेले छोले याच्यामध्ये थोडे टाकणार आहोत. तर आता हे मिक्सर, आता लाईट गेली म्हणून मिक्सर नाही, त्याच्यामुळे मी याच्यात वाटत आहे. बघू शकता तुम्ही, याच्यात पण छान वाटतं. पीठ भिजलेलं आहे. आता मी इकडे भटुरे बनवायला घेते. आता लाईट खूप गेल्यामुळे खूप अंधार झाला होता, त्याच्यामुळे भाजीचा व्हिडिओ बनलाच नाही आहे. जाऊ दे, डायरेक्ट मी भाजी आता बनवलेलीच दाखवते तुम्हाला, कारण भाजीचा व्हिडिओच काढायला आला नाही, खूप अंधार झाला होता. हे बघा, मी असे भटुरे लाटून घेत आहे छोटे छोटे. आता बाहेरच्या आणि मोठे मोठे काय आपल्याला होणार नाही, छोटेसेच आपले लाटून घेते. वाव, बघू शकता तुम्ही किती टम्म फुगलेले आहेत माझे ते भटुरे. वाव, मस्त असे फुललेले आहेत आपले भटुरे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला काढूया. अशा प्रकारे मी सगळे भटुरे बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, जिरा राईस, छोले भटुरे.